umesh kamat यांना. वा, दोघांचंही स्वागत आहे.
Thank you.
मला खूप प्रश्न दिलेत विचारायला. हा, आहे भरपूर वेळ आहे. बरं, पहिलाच प्रश्न असा आहे की स्क्रीन शेअर करायला 12 वर्ष का लागली?
कारण आमच्या दोघांसाठी योग्य असलेलं चांगलं स्क्रिप्ट यायला आमच्याकडे 12 वर्ष आदित्यने लावली.
नाही, खरंच सांगू, 12 वर्षांपूर्वी आम्ही खरंच खूप एकत्र काम करत होतो. म्हणजे एक आम्ही टेलिव्हिजन शो एकत्र करत होतो, नवा गडी नवराचे नाटक एकत्र करत होतो आणि त्याच्यावरतीच फिल्म झाली टाइम प्लीज ही. सो तेव्हा आम्ही खरं तर सुरुवातीला आम्ही ठरवलं होतं की आता नको एकत्र काम करूया, नाहीतर असा शिक्का बसेल की प्रियाला कास्ट केलं की उमेशला घ्यावंच लागतं, नाहीतर उमेशला कास्ट केलं की प्रियाला घ्यावंच लागतं. हे काय आपण लोकांवरती असं हे करू नये, म्हणून आम्ही ठरवून घेतलं की आता जर आपण इंडिव्हिज्युअली काम करूया. सो आम्ही त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअली काम करायला लागलो आणि नंतर 3-4 वर्षांनी वाटलं की आता चला आता एकत्र काम करूया.
परत
झाली 3-4 वर्ष, लोकं म्हणतायत एकत्र काम दिसत नाहीये तुम्ही, पण त्यानंतर काही मनासारखं काही मिळत नव्हतं, छान काही येत नव्हतं किंवा आमच्या योग्य लोकांनी बहुतेक आम्हाला विसरले होते.
तशा गोष्टी येत नव्हत्या.
आता त्यांनी ठरवलं हे एकत्र काम करतच नाहीत म्हणून येत नव्हतं. पण आता सुदैवाने ही एक चांगली स्क्रिप्ट आली, त्यामुळे आम्ही 12 वर्षानंतर एकत्र काम करतो.
बरं, ही मध्यंतरी आईकडे नव्हती, मावशीकडे होती.
हां?
माय मराठीत नसून हिंदीत जास्त काम करत होती.
अच्छा, पण त्याचा काय संबंध मराठी चित्रपट न करण्याशी?
अरे, चित्रपट निर्माते लगेच आता ही हिंदीचं बजेट सांगेल की काय अशी भीती वाटायला लागते.
नितीन, तुम्हाला असं म्हणावंसंच फक्त की मी हिंदीचं बजेट सांगते.
नाही, अशी भीती निर्मात्यांना वाटणं स्वाभाविक आहे. बरं, तुमच्या दृष्टीत
नाही, रादर तिला असं वाटलं असेल की हिंदीत काम केल्यामुळे मराठीत वट वाढेल, मग जास्त विचारतील, म्हणून तिने
बरं, मी खरंच असं काहीच झालं नाही. आम्ही दोघी हा शेवटचा चित्रपट मराठीत केला, त्यानंतर हिंदीत काम करत होते. आणि ही वस्तुस्थिती आहे जे मी आधीही अनेक इंटरव्ह्यूजमध्ये बोलले की मला त्यानंतर कोणीही मराठी चित्रपट नाही विचारला. सो खरंच ॲक्च्युली अगदी नाही हे असं तेवढ्यात इंटिग्रेशन केलं त्यांनी, पण अगदी ही वस्तुस्थिती आहे.
हे असंभव आहे.
माझ्या एका हिंदी शोच्या प्रमोशनसाठी मी मराठीमध्ये इंटरव्ह्यूज देत होते आणि मराठी माध्यमांमध्ये, आणि तेव्हा मला हा प्रश्न विचारला आणि मी म्हटलं पण नाही मला विचारले, नाही विचारलेत, मी नाही केले, मला हिंदीत काम मिळतंय, मी तिथे करते. एवढा सोपा विषय होता. पण आदित्य एक खरंच खूप उत्तम संहिता घेऊन आला आणि ती वाचल्या क्षणी आमचं ठरलं होतं की हा चित्रपट आपण करायचा आणि हा चित्रपट आपण दोघांनीही करायचा. सो त्याच्यासाठी एवढा वेळ लागला नाही.
वा वा वा, आपण सगळे भाग्यवान आहोत. लाभले आम्हा असं भाग्य की तुम्ही.
सगळ्याचं इंटिग्रेशन आहे, सगळ्याचं होणार आहे. जर तू हे इंटिग्रेशन केलं नाहीस तर
अंधेरा होईल.
वा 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 वा.
सॉरी सॉरी सॉरी, सॉरी.
वा वा. बरं, इतक्या वर्षांच्या संसारात कुठल्या गोष्टी त्रासदायक वाटतात एकमेकांच्या?
हो, असतात असं काही त्रास छे, अजिबातच नाही.
हो.
काहीच नसतं अरे, सगळं छान असतं, एकदम सुखासुखी असतं, एकदम गोड असतं.
काही तुला घरी जाऊन मार पडणार नाही, बोल बिंदास.
ते प्रिया अशी नाही आहे.
मग खरंच नाही मी.
मग सांग ना, तू सांग ना काय त्रासदायक त्याच्या गोष्टी.
ॲक्च्युली जे मला कन्सिस्टन्सी त्याची फार कमाल आहे, ह्याच्याबद्दल मला कौतुकही वाटतं की एक गोष्ट चांगली पण आहे आणि ती गोष्ट वाईट पण आहे. त्याची अत्यंत चांगली गोष्ट आहे म्हणजे समजूतदारपणा, आणि तीच वाईट आहे. तो सतत समजून घेतो. आता नकोयस तो समजून घ्यायला, तू रिॲक्ट करायला हवायस, तरी तो समजूनच घेतो. तर हा प्रॉब्लेम आहे ज्याच्यात कन्सिस्टन्सी आहे 20 वर्ष.
आता काय करायचं?
वा. कुठल्या गोष्टी बदलल्या गेल्या लग्नाआधी?
बरं बोला माझ्याबद्दल.
नाही, तू स्वतःबद्दल सांग की मी ह्या गोष्टी हिच्यासाठी बदलल्या,
ओ असं
हिला आवडत नाही म्हणून मी ह्या सवयी बदलल्या, ह्या गोष्टी बदलल्या, असं काही घडलंय?
नाही, खूप घडले. मला असं वाटतं खूप गोष्टी होतात, घडतात. आधी फक्त ना सुरुवातीला असं वाटतं की अरे ही काम करायला लावते, पण नंतर त्या प्रेमाने आपण करायला लागतो, कारण ती हेल्प होते. म्हणजे आधी मला वेगळं वाटायचं, आधी मला असं वाटायचं की हेल्प आपण करतो आहोत, मदत न करून, कारण <laughs>
म्हणजे घरकाम न करून तो मला मदतच करत होता असं.
हां, कारण आपण काहीही केलं की असं वाटतं की ते बरोबर नसतंच. तर मग माझं असं म्हणणं होतं की मी काहीच करत नाही म्हणजे तिला मदत होईल, <laughs> ते ॲटलिस्ट खराब तरी नाही होणार. <laughs> कारण काहीही आपण केलं की ते नसतंच बरोबर असतं. पण नंतर मला कळलं की नाही, आपण काहीतरी करायचं, ते खराब झालं तरी चालेल, पण बरं वाटतं की ह्याने काहीतरी केलं. <laughs> त्यामुळे बघूया काय.
असं काय काय करतोस?
हां, म्हणजे उठल्या उठल्या आवरून ठेवायचं बेड.
ते उषा तशा,
<laughs> नाही नाही, त्या पण ते आता बदलायला लावलं.
अरे हे स्लाइस ऑफ लाईफ आहे रे, इथले डायलॉग मला फार आवडले.
खरंच खरंच. सो अनेक गोष्टी, तुम्ही सिनेमा बघा, bin lagnachi goshta 12 सप्टेंबरला येतो आहे. हो, सिनेमावर येऊया आपण.
<laughs>
<laughs> सो 12 सप्टेंबरला तुम्हाला अनेक आमच्याही आयुष्यातल्या खऱ्या खऱ्या गोष्टी कळतील, ज्या खरंच टिपल्या. म्हणजे आदित्य म्हणतो ते खोटं नाही आहे. आम्ही अनेकदा म्हणजे मला काय ना, घरी आदित्य नसतो ना, तर एखादी गोष्ट घडल्यानंतर कोणाकडे आपण बाबा रिॲक्ट करायचं, तर सिनेमाच्या शूटिंगच्याला तो होता. काय झालं प्रिया रेगडे, आम्ही फक्त एकमेकांत मिळून हसायचो की अरे तुला कळलं, मला कळलं, ओके होईल, किती गोड, किती छान.
प्रिया,
बदनामी करतात माझी खूप.
नाही नाही नाही, तू सांग, तू कुठल्या गोष्टी बदलल्यास स्वतःहून?
त्याला आवडत नाहीत म्हणून किंवा त्याला आवडतील म्हणून काही गोष्टी स्वतः आणल्यास, असं काही आहे?
हो, मग त्याला आवडतं म्हणून आणि त्याने कमी बाहेरचं खावं म्हणून मी नॉनव्हेज करायला लागले, नाही तर मी नॉनव्हेजला हात पण नाही लावायचं आहे. सो ते मी त्याच्यासाठी करायला लागले.
आणि छान करते.
ऑफकोर्स मी जेवढं व्हेज चांगलं करते आणि रोज व्हेज करू शकते तितकं मी रोज नॉनव्हेज करत नाही. पण जेव्हा
आणि मला तो माझ्यात बदल जाणवला. मला व्हेजही आता खूप आवडायला लागलाय, कारण ती इतकं छान करते व्हेज. हा माझ्यातला बदल आहे.
वा,
मला आधी वाटलं नव्हतं मी व्हेज इतकं खाऊ शकेन.
मला कळतच नाही हे कॉम्प्लिमेंट
अरे कॉम्प्लिमेंट.
कॉम्प्लिमेंट देतोय प्रिया तो तुला.
नाही आहेत या
अरे खरंच.
बरं,
कॉम्प्लिमेंट,
मला असं वाटतंय मीडियासाठी हेच आता डॉक्टर ओक आणि निवेदिताई बोलत होते तेव्हा जे घडत होतं, आता जे घडतंय तोच सिनेमा आहे, हे लक्षात घ्या.
अंडर करंट आहे ते काय. हो, हे खरं आहे, हे सत्य आहे,
याच्यासारखं entertainment काहीच नसू शकतं.
खरंच आहे, खरंच आहे.
हे सत्य आहे.
So real.
वा वा. डोमेस्टिक हेल्प म्हणजे त्यांनी तुला केलेली तुला आवडते का नाही? घरात काम त्याने काही केलेलं तुला आवडतं का नाही? खरं पाहिजे.
हा काय प्रश्न विचारतोयस तू?
हो,
कोणाला नाही आवडणार म्हणजे?
नाही, थोडं थोडं खरंच खरं, एकदम खरं उत्तर देते.
नाही नाही, असं हो. हां,
काम केलेलं त्यांनी आवडतं, प्रचंड आवडतं, त्यांनी करावंच अशीही माझी इच्छा असते आणि माझा आग्रहही असतो. पण माझा आग्रह असाही असतो की ते जसं मी करते तसं तू करायला पाहिजे, ते तुझ्या तुझ्या पद्धतीने करून नाही उपयोग, कारण त्याची त्याची पद्धत फार नीटनेटकी नसते.
नाही माझा आणि त्याच्या पुढे अजून एक आहे, त्याच्या पुढे अजून एक आहे.
पण तू त्याला शिकवतेस
हे तिचं म्हणणं आहे, बरोबर आहे. आणि तिचं हे पण म्हणणं आहे जे मी नाही रिलेट करू शकत, की तिचं म्हणणं असतं मी न सांगता तू केलं पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे तू सांग मी करतो.
हा, म्हणजे प्रोॲक्टिव्हनेस पाहिजे थोडासा काम करण्यात, हो की नाही?
काय पाहिजे?
प्रोॲक्टिव्हनेस म्हणजे स्वतःहून आपणहून वाटलं पाहिजे
हां,
माझं म्हणणं काय, काम करायला पाहिजे की नाही?
करावं.
तू मला सांग हे काम करायचंय, मी ते करीन. तिचं म्हणणं आहे मी सांगून करणार काय महत्व आहे. आता ती म्हणते चांगलं करतोयस, पण तिचं म्हणणं आहे हे जर मी न सांगता तू केलं असतंस तर मला जास्त आनंद झाला.
नाही, तरी अजून त्याच्यात ॲडिशन आहेच.
तो काय मी आनंद तिला मिळवून देऊ शकीन असं मला वाटत नाही या जन्मात तरी.
न सांगता मला हवं तसं, हे जास्त महत्वाचं आहे.
न सांगता आणि मला हवं तसं, दोन अटी आहेत.
न सांगता तुला हवं तसं नाही, न सांगता मला हवं तसं केलं पाहिजे.
म्हणजे माझं असं होतं की आता ती आधी ओरडायची मला, अरे तू काय किचनमध्ये जर काही ओट्यावर सांडलं असेल, मी काही घेताना वगैरे, तर ती आधी हे काय तुला साधं पुसून पण ठेवता येत नाही नंतर. तर मी नंतर पुसून ठेवायला लागलो. आणि मी जसा तो फडका ठेवून जर वळलो तर दुसरीकडनं ती येते आणि परत तेच पुसते. तर माझं म्हणणं, कारण मी ते तिच्या पद्धती
हे बघ, आता तुम्हाला खाद्य हवं ना, मी देणार. आपण सांगितलं तर जेवणानंतर भांडी उचलून तुम्ही सिंकमध्ये स्वतःची स्वतः ठेवा. ओके, एक सेकंड.
खूप पर्सनल होत आहे आता. तेव्हा इतका पर्सनल नाहीये पण
आम्ही बघितलंय त्याच्यात तू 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 करताना, तू घरात काम करताना बघितलंय सिनेमामध्ये सुद्धा.
हे जे ऋतिकाचे फ्रस्ट्रेशन आहेत ना, त्याला मी रिलेट करते. घरात पण करतेच मी.
हां हां,
तर एखाद्याने
हां हां,
असं मग आम्ही आदित्यकडे बघायचो.
भांडी,
दादा ती काहीतरी महत्वाचं बोलतीये. हां
आपलं जेवण झालं की निदान बाकीची भांडी वगैरे सगळं सोडून द्या, निदान आपलं ताट उचलून आपण सिंकमध्ये ठेवावं.
हां, हो.
ओके, पण आता ती हे एवढं सांगून इतके वर्ष, आता लग्नाला 14 वर्ष होतील आमचं, इतकं सांगून सांगून आता त्याला सवय लागली. तो आता स्वतः आवरतो सुद्धा की ओटा मी आवरून ठेवतो म्हणून. पण ओटा आवरून ठेवतो म्हणजे काय, अशी दहीहंडीच्या रथासारखी एकावर एक एकावर एक एकावर एक भांडी रचलेली असतात. असं कोण ठेवतं सिंकमध्ये?
बोल बोल.
एकावर एक थर नुसते आपले. मला असं वाटतं की म्हणजे ते अशी दहीहंडी फोडायच्या ऐवजी अशी अशी लोकांनी काढायला लागतात भांडी. हे माझं म्हणणं आहे. आता हे टाका तुम्ही सगळे मिळून, कळू देत सगळ्या नवऱ्यांना आणि बायकांना.
हे कारण आहे भांड्याला भांड्या लागायचं.
म्हणून मी
पण ते वर वर ठेवल्यामुळे होतं काय, भांड्याला भांडं लागत नाही ग.
असं काही होत नाही. ज्या सिंकमध्ये, ज्या बेसिनमध्ये समजा 200 भांडी राहू शकत असतील तर ही अशी वरवर ठेवून किमान फक्त 100च राहतात, बाकीची नीट राहत नाही, म्हणून ती व्यवस्थित ठेवायची.
म्हणून मी दहीहंडीच्या सुपाऱ्या घेत नाही आता.
जाऊ दे, चला चला, आता खूप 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 पर्सनल व्हायला लागले हो, खूप पर्सनल व्हायला लागले.
I think विषय बदला प्लीज.
आणि पण मला सगळ्यांना आम्हाला खूप आनंद होतोय की इतकी गोड जोडी या इतक्या छान सिनेमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येते. आणि तुम्ही दोघं उत्तम कलाकार आहात आणि महाराष्ट्रातच नाही जगभरातल्या मराठी प्रेक्षकांचे अत्यंत लाडके आहात. आणि त्याचबरोबर ह्या जोडीवरती सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलेलं आहे. डॉक्टर गिरीश ओक यांचे वैयक्तिक प्रचंड चाहते आहेत, ज्याच्यात माझा नंबर लागतो. निवेदिताताई यांचे प्रचंड चाहते आहेत, त्याच्यात माझा नंबर लागतो. सो अशा सगळ्यांना एकत्र बघण्याचं भाग्य ह्या बिन लग्नाची गोष्टच्या निमित्तानं मिळालंय. सो मी पुन्हा एकदा सगळ्यांना इथे मंचावरती आमंत्रित करतो. आदित्य इंगळे निर्माते, नितीन प्रकाश वैद्य, हां, अजित परब, संज्योती, ऋषिकेश, तेजश्री मॅम.